नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर वेतनवाढीबाबत लवकरच निर्णय, सरकारच्या आश्वासनानंतर अंगणवाडी सेविकांचे आंदोलन स्थगित, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांचे आंदोलन हे स्थगित करण्यात आलेलं आहे व वेतनवाढीबाबत लवकरच निर्णय कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, वेतनवाढीबाबत लवकरच निर्णय, सरकारच्या आश्वासनानंतर अंगणवाडी सेविकांचे आंदोलन स्थगित. बघा, राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना मानधन वाढ, महागाई भत्ता आणि ग्रॅच्युइटीचा लाभ देण्याबाबत कार्यवाही सुरू आहे. त्यातील वेतनवाढ आणि महागाई भत्त्याबाबत शासन निर्णय लवकरच होईल असे आश्वासन एकात्मिक बालविकास योजनेचे आयुक्त माननीय श्री कैलास पगारे यांनी बुधवारी अंगणवाडी सेविकांना दिले आहे. त्यामुळे असहकार आंदोलन मागे घेण्यात आले असून अंगणवाडी सेविका ह्या नियमितपणे काम करतील अशी माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती निमंत्रक शुभा शमीम यांनी दिली. बघा, मानधनवाढ, महागाई भत्ता आणि ग्रॅच्युइटी या मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांकडून मागील महिनाभर असहकार आंदोलन करण्यात येत होते. बघा, कॅबिनेटच्या बैठकीत प्रस्ताव मांडणार. कोणकोणत्या विषयावरती या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये प्रस्ताव मांडणार आहे तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, पहिलं आहे, सरकारने आंदोलनाची दखल न घेतल्याने राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी बुधवारी आझाद मैदानात आंदोलन केले. दुसरं आहे, आयुक्त कैलास पगारे यांनी अंगणवाडी सेविकांच्या संघटनेच्या शिष्टमंडळाला त्यांच्या वेतनवाढीच्या मागणीबाबत प्रशासनाकडून मंजुरी मिळाली असल्याची माहिती दिली. याबाबत मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीत प्रस्ताव ठेवला जाणार असून त्यानंतर शासन आदेश निघेल असे सांगितले. तिसरं आहे, महागाई भत्त्याबाबत वित्त खात्याकडून शंकांचे निरसन झाल्यानंतर हा मुद्दा मार्गी लागेल असे आश्वासन दिल्याची माहिती शमीम यांनी दिली. बघा, आम्ही आता आंदोलन स्थगित करत आहोत. आतापर्यंत सुरू असलेले असहकार आंदोलन मागे घेत आहोत. यापुढे काम नियमित करण्यात येणार आहे. मात्र पुढील 15 दिवसांमध्ये प्रशासनाने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे दिलेल्या आश्वासनाप्रमाणे वेतनवाढ मंजूर न झाल्यास आम्ही जेल भरो आंदोलन करू. शुभा शमीम, निमंत्रक, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. बघा, एकूणच आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने कॅबिनेटच्या या बैठकीत प्रस्ताव मांडणार, कोणकोणत्या विषयावरती प्रस्ताव मांडणार आहे व वेतनवाढीबाबत लवकरच हा निर्णय या ठिकाणी घेणार आहेत. सरकारच्या या आश्वासनानंतर तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आंदोलन जे आहे ते स्थगित करण्यात आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.